नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडून पाटील कुटुंबांचे सांत्वन. ज्ञानेश्वर पाटील यांचे कार्य शिवसेना विसरणार नाही, शिवसेना नेते रावसाहेब दानवे. शिवसेना शहर कार्यालयात वाहिली श्रद्धांजली. ज्ञानेश्वर पाटील अमर रहेच्या कार्यकर्त्यांकडून घोषणा.
आणि आता मधल्या काळात एवढे संघटनेत गद्दारी असतानाही त्यांनी शिवसेना प्रमुख आणि उद्धवजींची पाठ सोडली नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून माऊलींचं कार्य शिवसेना असो किंवा या भागातील जनता कदापि विसरणार नाही.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. शिवसेनेत मोठ्या प्रमाणात गद्दारी झाली तरी ज्ञानेश्वर पाटील यांनी पक्षाची साथ सोडली नाही. त्यांचं कार्य शिवसेना पक्ष व जनता कधीही विसरणार नाही. या शब्दात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी अंबादास दानवे यांनी ज्ञानेश्वर पाटील यांच्या निवासस्थानी भेट देऊन ज्ञानेश्वर पाटील यांच्या मातोश्री कुसुम पाटील, पत्नी राणी पाटील, बंधू सिद्धेश्वर पाटील, भावजय सुचिता पाटील, पुत्र रणजित पाटील, विश्वजित पाटील, सत्यजित पाटील, मुलगी सिद्धी पाटील, पुतणे इंद्रजित पाटील, पुतणी ज्ञानेश्वरी पाटील, चुलत भाऊ विश्वास पाटील, पुतणे मेघराज पाटील या पाटील कुटुंबांचं सांत्वन केलंय. यावेळी शिवसेना शहर प्रमुख रईस मुजावर यांच्या कार्यालयात कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. रावसाहेब दानवे यांनी हार वाहून ज्ञानेश्वर पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. ज्ञानेश्वर पाटील यांचे पुत्र रणजित पाटील यांना विधानसभेची उमेदवारी देण्याची मागणी अंबादास दानवे यांच्याकडे शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आली आहे. ज्ञानेश्वर पाटील यांचे 2 ऑक्टोबर रोजी झालेल्या अचानक निधनानं शोककळा पसरली आहे.
देऊन ही करावं एवढी आमची अपेक्षा आहे.
मतदारसंघाचे मायबाप तुम्हीच आहे साहेब, आता तुमच्या हातातच आहे पूर्ण.
खरं तर आपण आज शिवसेनेचे या भागाचे लोकप्रिय आमदार म्हणून सातत्यानं ज्यांनी काम केलं असे ज्ञानेश्वर पाटील, ज्यांना माऊली म्हणून सगळे ओळखत होते, त्यांना श्रद्धांजली आदरांजली वाहण्यासाठी आपण उपस्थित आहोत. मी सुद्धा आज त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी स्वतः व्यक्तिगतही आणि संघटनेच्या वतीने आलेलो आहे. खरं तर माऊली 15 वर्षापूर्वी आमदार होते, बरोबर ना? पण आजही त्यांनी आपली ताकद या भागात, या परिसरात जेवढे आमदार असताना जेवढी होती तेवढीच कायम ठेवलेली आहे.
आणि हे असं सहज जमत नाही. एक सर्वसामान्य माणसाची त्यांचा संपर्क, लहान मोठ्या माणसात बसणं उठणं, त्यांच्यासाठी अर्ध्या रात्री काम करणं, आणि आजही त्यांचा जीव गेला असेल तर या सर्वसामान्य माणसाच्या सेवेमुळे गेला असं माझं मत आहे. कारण माणूस सगळ्या स्वतःची तहान भूक विसरून जेव्हा जनतेचं काम करतो, स्वतःचा आजार विसरतो, स्वतःचं दुःख विसरतो, असं ज्यावेळेस होतं त्यावेळेस अशी घटना ही घडलेली आहे. लोकसुद्धा, कारण मी सुद्धा सातत्यानं संघटनेचं काम करणार आहे, मी त्यांचा सहकारी राहिलेलो आहे, सहकारी आहे. आणि मला आठवतं एकदा परांड्याची सभा यशस्वी करण्यासाठी, भूमची सभा यशस्वी करण्यासाठी, संभाजीनगरचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माऊली किती हिरिरीनं भाग घेत होते. आणि आता मधल्या काळात एवढे संघटनेत गद्दारी असतानाही त्यांनी शिवसेना प्रमुख आणि उद्धवजींची पाठ सोडली नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून माऊलींचं कार्य शिवसेना असो किंवा या भागातील जनता कदापि विसरणार नाही. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं त्यांना आदरांजली अर्पण करतो.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.